नमस्कार शेतकरी बंधूंनो, जसे की तुम्ही पाहू शकता आज आपण उपस्थित आहोत मोशी या ठिकाणी सुरू असलेल्या किसान कृषी प्रदर्शन के बी बायो स्टॉल क्रमांक एकशे बाराला. तर आज आपल्यासोबत आपले प्रगतशील शेतकरी देखील उपस्थित आहे. त्यांच्याकडनंच आज आपण जाणून घेणार आहोत की त्यांना आपल्या प्रोडक्टचा कशा प्रकारे रिझल्ट मिळालेला आहे.
नमस्कार, माझे नाव शशिकांत पोपट गुरव, राहणार तुरची, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मा- माझा मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे पन्नास नऊशे नव्याण्णव. सध्या माझ्याकडे अडीच एकरवर द्राक्ष बाग आहे आणि त्याच्यासाठी मी के बी बायोटेकचे मिलीरेज, फंगोरेज आणि पी एच ट्युनर यांचा वापर केलेला आहे. याच्यामध्ये मला त्या रोगांवर म्हणजे डावणी मिल्ड्यू, पावडरी मिल्ड्यू या दोन्ही रोगांवर चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळवता आला. त्याच्यानंतर जर मिलीरेज जो वापरलेला होता त्याच्यामध्ये काही ठिकाणी मिलीबगचा जो प्रादुर्भाव दिसून येत होता तो याच्या वापरानंतर अ, लक्षणीयरित्या कमी झाला आणि काही दिवसांनी तो पूर्णपणे नाहीसा झाला. आणि केबी ऑर्गॅनिकचे प्रॉडक्ट वापरल्याबद्दल मी समाधानी आहे. माझं असं सांगणं आहे की यांचे प्रॉडक्ट चांगले आहेत, तुम्ही एकदा वापरून बघा. वापरल्यानंतर तुम्ही स्वतः हे रेकमेंड करू शकता, जसं की मी केलंय.
अ, धन्यवाद sir.
Thank you.